महाराष्ट्र विद्यालय निटूर, तालुका निलंगा, एस एस सी दोन हजार चोवीसच्या निकालात शाळेचे घवघवीत यश. परीक्षेला बसलेले एकूण विद्यार्थी पासष्ट. शाळेचा एकूण निकाल शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के. विशेष प्रावीण्यात आलेले एकूण विद्यार्थी पंचावन्न. प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आठ, द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी दोन. शाळेतून प्रथम आलेले विद्यार्थी देशमुख भार्गवी संजय कुमार शहाण्णव टक्के. शाळेतून द्वितीय आलेले विद्यार्थी मगर श्रुती चंद्रकांत पंच्याण्णव टक्के. शाळेतून तृतीय आलेले विद्यार्थी मगर अंजली बालाजी चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. विशेष प्रावीण्यात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी मोरे दीपाली अनिल त्र्याण्णव टक्के, मोमीन महेक हसन ब्याण्णव पॉईंट सात टक्के, वाघमारे क्रांती काशीनाथ ब्याण्णव पॉईंट सात टक्के, ढाकणे कौशल्या प्रताप ब्याण्णव पॉईंट सात टक्के, मगर मीरा नरसिंग ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, कांबळे बोधिका समाधान ब्याण्णव टक्के, चव्हाण आदित्य सुनील एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, गुंजटे अंकिता अंतेश्वर एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, भोयबार सिद्धी मारुती एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के, कादरी आफरीन सिराजोद्दीन एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के, सूर्यवंशी प्रथमेश बालाजी एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के, लिंबापुरे राधिका दत्तात्रय एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, निटुरे प्रिया नितीन एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, गस्ते फरहना हमीद एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, उपडे केदारनाथ बालाजी एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, सूर्यवंशी बबिता राजेश नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, डांगे शुभम विजयकुमार नव्वद पॉईंट सात टक्के, गस्ते अफन बोगदाद नव्वद पॉईंट चाळीस टक्के, देशमुख चैतन्य सुनील नव्वद पॉईंट चाळीस टक्के. शाळेतून नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण होणारे एकूण विद्यार्थी बावीस. वरील सर्व विद्यार्थ्यांचे महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय विजय शिवाजीराव पाटील निलंगेकर अंकल, माननीय श्री अशोकराव शिवाजीराव पाटील निलंगेकर, शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र निळकंठराव धुमाळ सर, सहशिक्षक सूर्यवंशी नरसिंग सर, भोईबार हनुमंत सर, नाईकवाडे माणिक सर, सूर्यवंशी रवींद्र सर, विशाल जाधव, निटुरे राजेंद्र, देशमुख अनिल, पालक शिक्षक व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून हार्दिक अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.